नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चमचमीत अशी soyabean chi bhaji बनवणार आहोत. ही भाजी बनवण्यासाठी कोणतेही वाटण बनवण्याची गरज नाही. अगदी कमीत कमी साहित्यात भाजी बनवून तयार होते. तुम्ही या पद्धतीने भाजी बनवली तर soyabean न खाणारेही आवडीने भाजी खातील. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी हे एक कप soyabean वडे घेतले आहेत. अंदाजे शंभर ग्रॅम soyabean वडे आहेत. आता हे वडे गरम पाण्यात भिजवून घेऊया. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये soyabean वडे घालूया. आता हे वडे भिजवण्यासाठी यात गरम पाणी घालायचे आहे. गरम पाणी घातल्यानंतर soyabean वडे भिजण्यासाठी दहा मिनिटे बाजूला ठेवूया. सोया वडे पटकन फुलतात, जास्त वेळ लागत नाही. हे पहा, सोया वडे छान भिजले आहेत, छान फुलले आहेत. आता यातील सगळे पाणी पिळून काढायचे आहे. आपल्याला हे वडे पूर्ण ड्राय हवेत. हे पहा, सर्व पाणी मी व्यवस्थित असे काढून घेतले आहे. वड्यातील सगळे पाणी काढून घेतल्यानंतर हे वडे आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊया. soyabean फ्राय करण्यासाठी जास्त तेल वापरायचे नाही. तेल थोडेसे गरम झाल्यावर यात soyabean वडे घालून घेऊया. आता हे सोया वडे दोन ते तीन मिनिटे चांगले फ्राय करून घेऊया, म्हणजे त्यांचा कच्चा फ्लेवर निघून जाईल. सोया वडे असे फ्राय केल्यामुळे भाजीसुद्धा छान बनते, छान टेस्टी अशी होते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी पाच ते सहा मिनिटात छान फ्राय होतात. त्यावर असे हलकेसे ब्राऊन डाग पडायला लागले की वडे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय वडे छान ब्राऊन असे झाले आहेत. आता यानंतर त्याच कढईमध्ये आपण भाजी बनवूया. त्यासाठी यात आणखीन दोन ते तीन चमचे तेल घेत आहे. तेल थोडेसे गरम झाले की यात एक चमचा जिरे घालत आहे. जिरे थोडे फुलले की यात दोन तमालपत्राची पाने घाला. नंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्या आहेत त्या घालत आहे. तसेच यात एक सुकी लाल मिरचीसुद्धा घालत आहे. तर हे सर्व अर्धा मिनिटभर परतून घेऊया. आता यानंतर यात दोन मोठे चमचे ठेचलेलं आलं लसूण घालत आहे. इथे मी दहा ते पंधरा लसूण पाकळ्या व एक इंच आले ठेचून घेतले आहे. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया. आलं लसूण थोडंसं परतून घेतल्यानंतर यात दोन मध्यम आकाराचे कांदे घालूया. कांदा असा बारीक चिरून घेतला आहे. कांदा मीडियम फ्लेमवरती चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घ्या. कांदा पाच ते सहा मिनिटात छान परतून होतो. कांदा परतताना चांगला एकसारखा परतायचा आहे. हे पहा, कांदा असा सोनेरी परतून झाला की यात थोडे मसाले घालूया.
सुरुवातीला यात मी चवीनुसार मीठ घालत आहे. अर्धा चमचा हळद घालूया. तसंच एक चमचा कांदा लसूण मसाला व रंगासाठी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. तसेच एक चमचा धने पावडर तसेच एक चमचा जिरे पावडर घालून हे परतून घेऊया. मसाले घालताना गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे. आता हे मसाले करपू नयेत म्हणून यात दोन ते तीन चमचे पाणी घालत आहे. हा मसाला दोन ते तीन मिनिटे आणखीन परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवून हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाल्यानंतर यात आता टोमॅटोची पेस्ट घालत आहे. इथे मी दोन टोमॅटो मिक्सरमधून फिरवून त्याची पेस्ट बनवली आहे. आता हे चांगले मिसळून घ्या व यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटे हे आणखीन शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवल्यानंतर दोन ते तीन मिनिटाच्या अंतराने हे हलवून घ्यायचे, म्हणजे खाली लागणार नाही. हे पहा, मसाला चांगला परतला गेला आहे. छान तेलसुद्धा सुटले आहे. तुम्ही मसाल्याचा रंग पाहू शकताय, छान रंगसुद्धा आला आहे. आता हा मसाला आपला परतून झाला आहे. असा मसाला परतून झाल्यानंतर यात फेटलेले ताजे दही घालूया. दही घालताना चांगले फेटून घ्या. दही घालताना गॅस बंद तरी करा किंवा स्लो करा, नाहीतर दही फुटते. दही चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून मंद आचेवरती पाच मिनिटे आणखीन शिजवून घेऊया. पाच मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. ग्रेव्ही छान शिजली आहे, तेलसुद्धा सुटले आहे. दह्यामुळे छान हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार झाली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये फ्राय केलेले सोयाबीनचे वडे घालूया. soyabean वडे ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत व आणखीन दोन ते तीन मिनिटे हे चांगले परतून घेऊया. तुम्हाला सुकी भाजी हवी असल्यास यावर झाकण ठेवून मंद आचेवरती पाच मिनिटे शिजवून घ्या. पण मी थोडी ग्रेव्ही बनवणार आहे, त्यामुळे यात मी दीड ते दोन कप पाणी घालणार आहे व ही ग्रेव्ही शिजवून घेणार आहे. पाणी तुमच्या गरजेनुसार घाला. तसेच soyabean वडे भिजवून घेतल्यामुळे जास्त पाणीसुद्धा शोषून घेत नाही, त्यामुळे जास्त पाणी वापरू नका. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या व यावर झाकण ठेवून मंद आचेवरती आठ ते दहा मिनिटे शिजवून घेऊया. आठ ते दहा मिनिटांनी झाकण काढून पाहूया व थोडेसे हलवून घ्या. हे पहा, ग्रेव्ही थोडी आणखीन घट्टसर होण्यासाठी मी आणखीन तीन ते चार मिनिटेही शिजवून घेत आहे. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकताय भाजी छान शिजली आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मिक्स करून घ्या व गरज वाटल्यास आणखीन मिनिटभर हे शिजवून घ्या. तर तयार आहे सोयाबीनची चटपटीत अशी भाजी. ही भाजी गरमागरम सर्व करूया. ही भाजी चपाती भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकताय, अप्रतिम लागते.
आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.